हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? आमच्याकडे पाऊस चाललाय जोरदार. हा कसा चाललाय पाऊस धुमाकूळ. मायरे कुठे गेलती? मायरे
पावसाळ्यात बसली बाय.
शाळेत गेलती, शाळेत.
शाळेत लगेच आली. मला आंघोळ पण घातली नाही, नुसतं हातपाय धुतलं.
होय,
हा. आंघोळ केली असती मम्मीच करू द्यायला.
आता करायची
कवा कोणाबर?
शनिवार. आज शनिवार सकाळची शाळा. बाप गेलाय कामाला हिचा. त्याच्या पोटात दुखतंय. रात्री 180 बीपी वाढले होते. दवाखान्यात चल दवाखान्यात चल म्हणलं तर काय दवाखान्यात आला नाही. तिथं नेलं होतं दवाखान्यात, तिथं आमच्या त्याच्या मित्रांनी नेलं होतं लिमगावला दवाखान्यात. त्याला बीपीचा प्रॉब्लेम आहे, बीपी वाढतोय त्याचा. त्याला म्हणलं बाबा दवाखान्यात जा, नाही चल येतो दवाखान्यात, पण काय ते आला नाही दवाखान्यात आमच्याबरोबर. दवाखान्यात चल दवाखान्यात चल म्हणलं तर काय दवाखान्यात आला नाही रात्री. मग तुम्हाला सांगते, इथं मित्रांनी नेलं होतं त्याला दवाखान्यात. दवाखान्यात नेलं, बीपी चेक केला. बीपी चेक केल्यानंतर ना 180वर बीपी होता. आता म्हणलं वाढवं झालं, लिमगावला गेलाय तर त्याला फोन केलं, एक दोन फोन केलं की म्हणलं बाबा कुठं आहे तू, किती वेळ झाला आहे, का यायचं आहे घरी? तर म्हणला की अगं माझा बीपी वाढला आहे. म्हणजे त्याचा मित्र गेला तर त्याला ते म्हणलं की 180वर बीपी आहे त्याचा, त्याला लावलं इंदापूरला जायला पानबुडे. आणि अजून कुठलं डॉक्टर होतं काय माहिती. तर ते म्हणलं की तिथं जाऊन ॲडमिट होऊन कुठं 40-50 हजार रुपये कुठनं भरायचं. तेवढं बी त्याचं बी खरं होतं, कारण की मोठ्या दवाखान्यात गेल्यानंतर ना किती खर्च होतो आणि किती नाही समजू शकतो. कारण की मला दवाखान्याला इतकं पैसे गेल्यात ते सांगू शकत नाही मी. तरी पण माझी तब्येत एवढी काय बरोबर नसते. काय होतं, गोळ्या खाल्ल्यानंतर ना तेवढ्या पुरतं मला बरं वाटतं आणि गोळ्याचा असर संपला की परत माझं हाय असंच चालू होतं. असा विषय होतोय माझा. म्हणजे रात्री लिमगावरनं दवाखान्यातनं आला. दवाखान्यातनं आल्यानंतर ना मग त्याला जेवायला घातलं. त्याला खायची होती हाडकाची कोंबडी. कोंबडी खायची होती हाडकाची तसली. बॉयलरमध्ये आणि हाडकाच्या कोंबडीमध्ये फरक असतो. तर त्याला तसली खायची होती. म्हणलं आणा बाबा. कसं माझं कसं असतं माहिती आहे का भावा बहिणीनं, खाया पिया मी कधी पोटावर मारत नाही, कधीच नाही. त्याला खायचं होती हाडकाची कोंबडी खायची होती, आणा म्हणलं. आता काय जणींचं मला भरपूर असं काय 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 म्हणणं आहे, त्याचे उत्तर तर मी देणार, पण त्यात विषय काय होतोय, जास्त बोलू शकत नाही मी. बोलायला लागलं की मला होतोय त्रास.
बोलायला लागलं आहे ना मी की मला होते त्रास, त्यामुळं आहे ना जास्त मी बोलू शकत नाही, असा विषय होतो. तरी पण मला बोलावं लागणार, कारण की हो का कसं आहे, व्हिडिओ बनवायचं, व्हिडिओ मी बनवते, त्यानंतर नंतर मला बोलावं लागणार आहे. जे काय असेल ते मुद्दा पण असं मला क्लिअर करावं लागतं, बरोबर आहे का नाही. आता मी आले इथं माहेरात आलेले आहे. मी कशासाठी आलेले आहे, थोडं जागा चेंज केलेली आहे, थोडं रिलॅक्स वाटलं पाहिजे ह्यासाठी मी आलेले आहे. इथं राहिली जरा काही दिवस, कारण की माझी तब्येत नाही बरोबर राहत. इकडं कसं होतं माहिती आहे का, तिकडे एकटीच असते मी घरी, एकटी असते, मग नाही ते विचार डोक्यामध्ये येते तर त्रास होतो, असं छातीत चमकल्यासारखं होतं. परत तुम्हाला सांगते अशी मळमळ होती, उलटी आल्यासारखं होतं, असं त्रास होतो भरपूर मला. आणि मग त्यात कसं एकटंच असतं, एकटीच असते. आणि हे तर म्हणजे कसं तुम्हाला सांगते, लेकरा बाळात हसून खेळून बहिणीच्या इकडे गेले, पण बहिणीच्या इकडे काही जास्त दिवस राहिले नाही बरं का मी. लगेच आलते माघारी, कारण की मला जायचं होतं देवाला, अक्कलकोटला जायचं होतं, पण नाही गेलो कारण की पाऊसच चालू आहे. आणि त्यात आवी काय म्हणला की मी कामाला जातोय म्हणला, माझ्या गाडीचा हप्ता आला या. तर मग गाडीचा हप्ता आला आहे म्हणल्यानंतर ना बरं बाबा म्हणलं तो हप्ता. आणि ते गेला होता काल कामाला, काल कामाला गेला होता, आज घरीच आहे ती. आज शनिवार, शनिवारची म्हणल्यावर सुट्टी असते. आता मी पण इथं म्हणलं की जावं गावड्याच्या हाताखाली आव्याबर कामाला जावं, पण तिथं काही आता लेडीज घेत नाही ती. पण बघू आता, ती म्हणले होती बघू काहीतरी प्रयत्न करू असं. आता इथं तुम्हाला सांगते, आमच्याकडं रानात कामाला जायचं म्हणलं ना तर इकडं सहसा जास्त काय असते माहिती आहे का, डाळिंब आणि पेरू. आता जे कामाला जाते त्याच बाया घरी ह्या पावसाच्या वातावरणामुळं आता एकदा त्या पेरूला फॉर्म हे लावलं ना म्हणजे विषय नसतो दुसऱ्या ह्याचा, कशाचा, खुरपाणीचा किंवा ह्याचा, ते टाकते ते काय औषध मारते, असा विषय आहे. त्यामुळं मग तर आता काही जणाचं आव्याने व्हिडिओ काढला, त्या आव्याच्या व्हिडिओवर भरपूर जणींचं मला असं म्हणणं आहे की तू आयतं बसून खाते म्हणलं तुला असंच होणार, भाऊजाच्या जीवावर खाते. मग काय भाऊजाई उपकार करते काय माझ्यावर, उपकार करते का भाऊजाई? मग तुझ्याकडे जाते मी, होय ग, उपकार करते काय माझ्यावर, तू खाया घालते म्हणून मला, माझ्या उपकार करते काय खाया घालते म्हणून तुम्हाला? आ
करू लागत नाही मला.
अगं काम काय कमी करायचं
वेगवेगळ्या देशात.
ते काळा रुमाल बाळा.
अहो कसा घाम फुटतो मला.
याची मास्टर माइंड रशिदा.
ठीक आहे का?
अयो.
हे दोघ जण फक्त राघव शास्त्रीसाठी निघाले.
लिहिलं होता की आता
चाललाय पिक्चर बघायचं, हे पण पिक्चर लागला.
आधी सांगितलं असतं तर वाचवता आला असता.
स्वामींचा पिक्चर लागलाय. आता पड्याला आहे की बाहेर आहो.
कुठला देऊळ का?
देऊळ
बल्लाळ, तुम्हाला गणितात जेवढे मार्क आहेत ना
स्वामीचा का मला असं बसलं तरी असा घाम फुटतो मला
तेवढे अतिरेकी ठोकले.
आणि डोकं दुखतं आणि चक्कर येते. असं होतंय मला. काय सांगायचं तुम्हाला.
बल्लाळ 150 काय 150, माझ्याकडे उभी 350.
हाय बरं आहे. आज काय आव्या कामाला गेला नाही म्हणून सकाळचा काय स्वयंपाक केला नाही.
बल्लाळ
हाडकाची कोंबडी आणली होती, त्या तिनं भोगलं भरून भात शिजवलाय, तिला दिलं होतं तांदूळ इंद्रायणी आणलेलं.
लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाणसा हे आमचं पाडस.
ते कोण तिथं शिजवून ठेवलंय भोगलं आहे का? का बार काय का? हा भोगला भरून केलाय भात का कसा आहे? आव्या घरी यायचं. आव्या
अरे वॉशिंग्टन, तुझी आई उर्फ मॅडम इकडे यायला बघताय, बोला लवकर.
पगार कधी यायचा आहे तुझा?
काय माहिती द्यायची बाहेर बाहेर.
किती यायचा आहे पगार?
ते बघा असेल ती.
किती दिवस भरले तर?
2 दिवस.
ती काय गहू आणलेत का काय का? किती? 2 किलो.
2 किलो
कशाला ती?
कोकणाच्या गावात टाकायचं चांगलं चिकन.
हा खरंय खरंय खरं खरंय खरंय. 2 किलो ही 2 किलो ती टाकलं म्हणजे चांगलं होतं. मी बी कधी कधी अशी दळून आणते. मला थोडा होता का कचा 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 थोडा होता का?
नाही तो कोणाला लाता घालत.
उठाय द्यायचं ना, उठाय द्यायचं ना.
थोडा कचा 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 कचा. इतकं मला बोरिंग होतंय ना. चला मी आता जाते कुठं ते सोना बिनायला काम लागतं काय? चला बघू येतो का?
पिछले 3 दिन से आ रहे ते राघव शास्त्री तो गायब हो गया.
चल. बाबांना स्कूटी घेऊन गेलाय माझे बाबा, राजू बाबा.
पिझ्झा खा,
पोटात दुखतंय म्हणतोय, बीपी वाढते म्हणतोय.
के घर पे गया होगा ना, वहां से नीचे लाके ठोकूंगा उसे.
आणि
स्वामी समर्थ. येस. मंडळी, साहेब म्हणतायत येस. What's your problem?
गपची करू.
झाका दे की, ए झाका दे.
मंडळी, साहेब म्हणतायत what is your problem? म्हणजे काय अडचण बिडचण आहे का बाबा?
खाली बस, खाली
काय प्रकरण आहे?
मग
अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या दारात सगळे झोप उडालेले लोक येतात, त्यांना साकडं घालतात आणि संकटमुक्त होऊन आल्या पायी परत.
खाली बस, खाली बस. ते बघितलं की बसते जाग.
आपल्या घरी जाता आणि
हा,
लय वरता घातला.
तुम्ही पहिलेच तसे प्रकांड पंडित या निर्गुण निराकाराच्या दारात येऊन गप्पा करता होय?
मग काय चाललंय?
काय नाही.
खोकला लागलाय.
काहीच नाही बाई.
ओय, ते शाळेचं कापड दे गं. ते राहिले.
नग.
तर मी हो की
काय उडाली का झोप? हो महाराज, त्यानं त्याला काय कुठं आलाय ते अक्कलकोट.
श्री स्वामी समर्थ यांचा पिक्चर लागलेला आहे.
असं काय काय करताय?
लय होते बोरिंग होते आज.
हा.
लय होते बोरिंग.
आहे का नाही?
माहिती तुम्ही
बोर.
कामात कामात आम्हा असं जास्त मग दिवस जातो.
होय ना?
जास्त
अस्तित्व आहे हे तू मान्य करतो?
किती जण आहे तुम्ही कामाला?
ते कसं आहे आम्ही.
कोणती का दोन बिगार आहेत का?
हो साहेब,
ते दोघं भाऊ आहे, ते मी एकटा आहे.
होय.
ही पार्किंगची पावती घ्या, मग दर्शन घ्या.
आणि मग एक काम कर, त्यांनी घेतलं पाहिजे बिगारे.
ते बी बेकार म्हणजे ते बी गवंडी बी करतं, हाताखाली बी करतं.
होय.
आई पण उतरली.
आता तर त्याला झोपू दे की.
चला मग, आज बाजारचा दिवस आहे, आव्या बाजार आणणार आज. होय.
आणलं तर छोटी ना मला अक्कलकोटला
खायला भेळ भजी, पालक भजी, बटाटा भजी, कांदा भजी, बटाटा भजी,
झालं तुझ्या मनासारखं. बाबाला घेऊन आले. महाराजांची शपथ, आणि खरंच मला माहित नाही सगळं काय चाललंय.
मेथी भजी, मटकीच्या डाळीचं भजी.
काल ते माझ्या व्यसनाने ज्यांच्यापासून आयुष्यभर मी पळत सुटलोय. आधी ते काय पिठापूर काय, मथुरापूर काय, गाणगापूर काय, अरे आता अक्कलकोट.
होय र. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
वडिलांचा बळी घेतला तू
पप्पाचा अख्खा शर्ट ओला करून टाकला.
आणि आता माझ्या मागे लागलीस.
होय का? लघवी केली काय त्याने?
एकदा तू आणि तुझा तो फाटक मला इथे
पोरग झोकीतनं पडायची शक्यता आहे. तो निमार्त खाली येत आहे.
जे काय आरोप करायचे आहेत ना ते माझ्यावरती कर, बाळाच्या नाही.
त्याने साडाच केली का लगी?
लघवी केली लघवी.
तुझा बाप कसा मेला,
संडास अडकला होता.
संडास.
कुठे मेला, काय काय तुला त्यांनी माझ्याबरोबर वडील गेल्यापासून हेच विचार करतो.
माकू रे माकू, उठला रे माकू.
चला मग बघू काय तर.